नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi यूट्यूब वाहिनी. मंडळी, बिग बॉसच्या या सीझनमध्ये रोज नवीन धमाका होताना दिसत आहे. एकीकडे धनंजय पवार आणि छोटा पुढारी आमने सामने झाले, तर नवीन अपडेटनुसार घरात शांत राहणारा सूरज चव्हाण म्हणजेच गुलीगत सूरज आणि निक्की तांबोळीमध्ये महाभारत सुरू होण्याचे चान्सेस वाढलेत. कलर्स मराठीनं जारी केलेल्या प्रोमोमध्ये निक्कीला सूरज चॅलेंज देतो. त्यावर वैतागलेली निक्की सूरजला म्हणते की तू आता माझं नवीन रूप पाहशील जे तू कधीच इमॅजिन केलं नसेल. त्यानंतर सूरज कन्फेशन रूममध्ये बिग बॉसशी बोलताना स्पष्टपणे म्हणतो की आता मी कोणाला घाबरणार नाही, कारण मी आहे टॉपचा किंग, मी नाही कोणाला घाबरणार. सूरजच्या या आक्रमक वक्तव्यामुळे निक्कीसोबत तो कशा प्रकारे दोन हात करणार हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच अपडेटसाठी कलर्स मराठी वाहिनी आणि जिओ सिनेमावर पाहायला विसरू नका बिग बॉस सीझन पाच. आणि हो, radiomarathi वाहिनीच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर देखील करा.